नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 1 जून आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 7:30. तर आता आम्ही चाललो आहे बड्डेसाठी. मामाचा बड्डे आहे, तर तिकडेच चाललो आहे सेलिब्रेट करण्यासाठी. तर चला, आता सर्व पोरं जमले असतील स्टेशनला, तर आता आपण पण जाऊया थेट विलेपार्ले स्टेशनला. चला. इकडे आता दोन वसाडी पोरं आले.
अरे मरतो काय तिकडे?
मरतो मी किती वेळ तिकडं.
पहिला ब्रिज कुठला तुझा? तुला करायचं का? इथं होतो तुला बोललो का?
काय बोललो तुला पहिला ब्रिज
पहिला ब्रिज इकडं.
बघितलं.
हा पहिला ब्रिज.
हा पहिला ब्रिज. हा, मग मी काय बोललो,
तू सेपरेट आहे केकसाठी, माहिती आहे मग. तर इकडे आम्ही समोर केकची ऑर्डर दिली.
पैसे वसूल करायला थांबलोय, पैसे वसूल
जरा बर्थडे बॉयची आम्ही वाट बघतोय, तो आला की जाऊ केक आणायला. काय म्हणतो बरं, कसा आहे? हाच तर मिळव. नमस्कार नमस्कार.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
पण बोलायचा बंद झाला.
नाही रे, त्याला सुट्टी गेला बोलणार आहे. इकडे बर्थडे बॉयची कॅप.
मग माहिती आकाशाकडे आणलेली बाई, आकाश नाही माझीच आहे ती.
केस गेली बरे, आता लग्न कर जरा, मनावर की लग्न करायचं. केस बघ किती गेले.
ए चुप बे.
बरोबर आहे, मग असं सांग ना,
हे कॉल कर त्याला.
उचलत नाही म्हणून आहे.
तर चला, पहिला आपण केक घेऊया. घे घे, चालेल घे. तू मार, तू मार. नमस्कार. घ्या लवकर चला. फायनली केक घेतलेले आम्ही. चला. तर आमचा पर्या आम्हा उर्फ पर्या ब्लॉगर आहे, अजून रील स्टार आहे.
भेटला का?
तिचं चॅनल फॉलो करा, भारी भारी व्हिडिओ असतात त्याच्या, आवडतील तुम्हाला. काय बोलतोस? नाव सांग तुझ्या चॅनलचं.
परेश कोकण ब्लॉग.
आणि इन्स्टाचं?
खाली परेश आहे.
परेश परेश. तर आता आम्ही बड्डे बॉयची वाट बघतोय, पण बड्डे बॉय काय यायना. आणि इकडे गँग बघा अशी आले. इकडे इकडे आल्या आल्या फोनवर, समजून जावा.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
तर मित्रांनो, सांगायचं म्हणजे हे सर्व माझे मामा आहेत, जे आईचे भाऊ आहेत चुलत, पण वाटत नाही. सर्व आम्ही एका लेवलचे आहोत. एका लेवलचे नाही, मीच सर्वात लहान आहे, हे सर्व मोठे आहेत 4-4 वर्षांनी. तुझं वय काय सांग?
25, 26, 27, 28 असं काय तरी.
अबे साले.
नाव सांग तुझं.
तुझं वय काय रे? वय सांग, रिअल वय सांग.
18, आता 16वा लागला.
अच्छा.
तुझं वय सांग.
11.
ए ए, तुझं वय काय सांग. तुझं वय काय वय?
28.
लग्नाला झालाय. तर मित्रांनो, इथं कोणती तरी पिशवी आहे, आतमध्ये पाकिट आहे वाटतंय, कोणाचा माहित नाही. हे खरं तुमचं नाही? हे खरं विचार पाकिट मध्ये. हे बाई थैली किस काय पाकिटांमध्ये? चप्पल.
तुम्ही बघून ठेवा.
तुझी गर्लफ्रेंड नाही चप्पल सोडून गेले तुझ्यासाठी? ती म्हणते मी तर नाही, चप्पल तर घेऊन जा. हे आला. आणि इकडे आता बर्थडे बॉयचं आगमन होत आहे. सर्वात लेट तो झालाय, पण त्याच्या आधी पोरांनी शिव्या घालून मोकळे झालेत. इकडे आता बर्थडे बॉय आलेले आहेत आमचे. नाचा नाचा पोरा. Happy birthday.
मी हात नाही म्हणू शकत, हातात
मग तर चला आता जाऊया आपण, आपल्याला जायचंय जूला. तर बघूया आता लोणला हा माणूस. आणि इकडे बघा हमाले आमचे. फोटो.
लय दुःख वाटतं मला.
तर काय सांगशील भावा, आज तुझा बर्थडे आहे, कशा तुझ्या फिलिंग आहेत?
लय लय दुःख वाटतं.
का रे?
एक वर्ष कमी झालं माझं.
तसं पण काय तू उपयोगाचा ह्या वर्षी?
ते आहेच.
सांग, खरं सांग, किती वर्ष झालास?
24 वर्षाचं झालो.
तर आता झालाय 24 वर्षाचा. पुढच्या वर्षी लग्न आहे भावाचं, नक्की या.
पलून करणार आहे.
हे सर्व लग्नाची पोरं आहेत आमची. तर चांगली पोरगी असेल तर ह्यांना कमेंट करा इंस्टाला.
हाय
ह्याला मेन करा, पण बघा तुमच्यावर आहे, कारण तो चांगला पोरगा आहे. ह्याला करायचं काय तुम्ही बघा, ह्याला करा. तू हा कसला वाटतं बघा समोर भारी. तर मित्रांनो आता रिक्षा पकडले, तर आता आपण चालू रिक्षा. तर चला आता आपण थेट जूला जाऊन भेटूया.
तर मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय जू बीचला. तर इकडे आपले आता फोटोग्राफर आलेले आहे. नमस्कार. तर मित्रांनो, बघू शकता इकडे बाजूला गार्डन आहे आणि समोरून दिसणारा व्ह्यू बघा भारी जू बीचचा. तर इकडे लय अशी नारळीची झाडं आहे. जाताना आम्ही जरासे नारळ काढून येत आहोत. काय रे, इकडे लय नारळीची झाडं आहे, जाताना नारळ काढून घेऊन जाऊया. फोटोग्राफरचे फोटो बघूया आपण गपचूप. काढ काढ मेलास. इकडे मोगऱ्याची फुला पण आहे. परत्या, मोगऱ्याची फुलं आहे, आयटम घेऊन घेऊन जा, घेऊन जा. सॉरी, चाफ्याची फुलं आहे, तुझी आयटम घेऊन जा. तर इकडे आता कंस राजे उतरलेले आहेत. मेलाच वरती कर जरा असं. बाई करा सोमबा पाव नाही नवलाय सुकाय वाघ जाय काल काय. टोकना इकडे नवरदेव. तर इकडे बघू शकता आम्ही मस्त केक आणलाय. आकाशच्या पूर्ण नावाचा केक आणलाय आम्ही. तर चला आता कापूया पटकन आपण, जास्त उशीर पण होतोय. ती वरची शेव नव्हती, ती लग्नाची अक्षता पडलेली आहे ती. लग्नाची अक्षता पडलेली. मेले बालिश रांडचे. अरे नाही भेटणार रे.
ए, लावू इथं, लावू वरती.
काय भरते तुझे पेटव जा आम्ही आज.
हे आकाश, लावू का वरती?
हा लाव.
हे वरती लावू.
ते काय शोधटे आणलेलं आहे?
भरू दे, भरवा आकाशला जाऊ.
चालला हा कुठला तरी वेगळाच प्राणी आहे बड्डे बॉय.
अरे फोटो काढ.
चला भरवा त्याला आता.
काढ.
आता खावा की कोणच्यावर बघता.
तू बरं.
अरे मी नाही भरवलं चालला.
खाऊ नका, जर खाणार असेल तर सगळं खावा, आत सगळं खावा.
खातील सर्व बरोबर खातील. तर या मित्रांनो, तुम्ही पण केक खायला आ करा, तुम्हाला भरवतो. हा.
हे खावा सगळा केक खावा.
मला खायला भेटत नाही.
पाहिजे तर अजून एक केक मागवतो.
सगळाच संपणार आहे तो.
वा, हो, मस्त प्लॅन आहे.
बाई मिळाला लांडोर. हे तर बघा लांडोरची पिल्ला.
तिन्ही पण सेमच आहेत का रे?
तर चला मित्रांनो, आता आपण मस्त केक संपवतो, मग आपण भेटूया. तर मित्रांनो, आता आमचा केकचा फडशा वाढून झालेला आहे. इकडे बघा खादेड भोके मेलय. 3 केक खाल्ली, जरासा उरलाय, तो घरी घेऊन चालले. तर मित्रांनो बघू शकता इकडचा कचरा सर्व आम्ही घेऊन चाललोय. तिकडे डस्टबिन आहे तिकडे टाकायला. माझ्या तुम्ही बोलाल कचरा सर्व इथे टाकलाय, मग डस्टबिन तिकडे आहे नाही बोलतील नाही कुठे टाकलास कुठं कचरा, तिकडे टाकते बोलतील वाळूत टाकलास. जाई पर्या कचरा टाकून ये. तर चला आता बघूया पार्टी कुठे देतोय. बहुतेक आपण जाणार आहोत विलेपार्ले ईस्टला. तर चला तिकडेच जाऊन भेटू. तर मित्रांनो आम्ही आलोय मस्त जरा काहीतरी खायला. पोरं येतात पाटणं, आम्ही पुढे आलोय. तर बसलोय आता जागा घेतले. इकडे मॅच लवर टाइमपास आलाय, टाइमपास खाता खायला.
दिले लॉली. चालला हावरा बघा, हावरा कधी येतोय असं बघतोय मी. काय ऑर्डर देतोय ना ती बघतोय तो. तोंडाला पाणी सुटलंय, दोनदा टिश्यू पेपरने पुसून झालंय. एवढी हावरेगिरी जल्दी कमी का. आणि इकडं काय मागू त्याच्यात कन्फ्यूज आहे बघा, तोंड बघा. तर चला आता ऑर्डर येऊ दे, आपण भेटू. फायनली टाइमपास मागवलं नाही. आणि हा जो इकडे आहे ना तो मागून मागून नुसता ट्रिपल राईस, ट्रिपल राईसच्या वरती त्याला काय दुसरं समजतच नाही वाटतं. जाऊ दे, आता आम्ही जरा घाईत आहे कारण भाऊचा घरी पण बर्थडे सेलिब्रेशन करणार आहे, तर घरनं फोन येत आहेत. म्हणून आम्ही आता काहीतरी नॉर्मल खातोय, नाहीतर एवढा लुटलेला असता ना कुठनं हवा निघाली असे माहिती आहे तुम्हाला. जाऊ दे.
कॅल्क्युलेटर रेडी आहे.
तर चला आता भावाने पार्टी दिली आहे, बोंगा
बोंगा भरला का सगळ्यांचा?
केक घेऊन निघाले.
भरला आमचा. तर आता चला, आता जातील आपापल्या रस्ते, आता आम्ही पण जातो.
रोहित
बाय बाय,
चला ये, चला बर्थडे बॉय,
उद्या भेटा, उद्या परत खाऊया.
बाय बाय, उद्या भेटा. आता आम्ही इकडून जातो, इकडून जाऊ.
तिकडे फिरवलं
चला मग, चला पुढे चला.
हे पार्सल घ्या त्याला.
तर आता आलोय जरा काहीतरी थंडगार खायला, बघूया काय काय आहे.
भैया दो दो.
भैया 5-5 वाला कुल्फी दो.
नाम भी देखा ऊपर वाला.
भाई इधर बाजू बैठ.
5-5 वाला 10 कुल्फी.
भाई दुकान का प्रमोशन कर रहा है, 5 टका ऑफर.
झाला ना आम्हाला बर्थडे बोलत नाही काय.
पण जल्ला तोंडाला पाणी किती सुटतंय. अरे वा, ही हावरी कमी करा बघ, खरं म्हणतोय.
चला, धन्यवाद.
अरे बर्थडेला माझा झोपलेला.
चला, जा सावकाश. आता चाललाय, त्याला जरा घरी सेलिब्रेशन करायचे, घरनं फोन येत आहे. तर चला, आता आम्ही खातो. चला ये, बाय बाय.
चले, बाय बाय.
चला, चल, बाय बाय कर.
चले येतोस.
जाऊ दे. तर चला मित्रांनो, आता सर्व गेलेत पोरं, आता आम्ही पण चाललोय आमच्या घरी. आता मामाचा बर्थडे सेलिब्रेट करायचे अजून. माझ मामाचा पण बर्थडे आहे. सर्व सर्व मामांचाच बर्थडे आहे आज, बहुतेक जणांचा बर्थडे असतो. तर चला, आता घरी जाऊन मामाचा बर्थडे करूया celebrate.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामा.
तर मित्रांनो, घरी आलो आणि घरी येऊन पण मामाचा वगैरे बर्थडे केक कापला. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.